वहिनी, हो वहिनी,
काय भाऊजी?
झोपले काय?
हा,
अहो मला पण झोपायचं होतं,
हे आतरून कायला घेऊन आले
मग तुमच्याकडे झोपायला.
आमच्याकडे झोपायला?
हां, बायको गेली ना माहेरी,
का बरं? बायको माहेर गेली, आमच्याकडे कशाला?
मग एकटं झोप येत नाही ना मला.
एवढे मोठे ना, तुम्हाला काय करत झालं?
नाही हो, मला लय भीती वाटते.
भीती भीती नाही, घरी झोपा.
नाही हो, तुमच्याजवळ झोपेल, म्हणजे तुमच्या घरी.
माझ्याजवळ नका नका, माझ्या घरी नाही हो, माझ्या नवरा नाईटला जाईल, येईल ते कधी पण.
नाही हो, काही नाही होत. अहो तुम्ही वर झोपा, मी खाली झोपेल ना.
नका नका,
हा,
ते माझा नवरा वेगळंच संशय खाईल.
अहो तसं काय होणार नाही
नका नका नागा, तुमची बायको माहिती पडलं ती माझ्या घरी भांडायला येईल.
वहिनी. तिला मी सांगितलेले की मी मला जर घरात झोप नाही आले तर मी शेजारी जाईल म्हटलं झोपायला.
काय सांगितलं? शेजारी म्हटलं, आमच्या घरी थोडी सांगितलं.
मग शेजारी तुम्ही जाय ना,
नका हो, तिचं माझं पटत नाही बाई.
काय नाही सांगायचंच नाही, नाही तर सोडून द्या विषय. तिला कशाला सांगता?
आता आतरून घेऊन आले का
मग आता म्हटलं तुमच्याकडं आथरून आहे किंवा नाही आहे.
तुमच्या घरात? ते ढेकणं बिकणं बाबा, तुम्ही लय बाबा ते आतरुणांचा वास येतो, ते ठेवून या माझ्या घरात आहे.
अहो याच्यात एक पण देखून नाही.
नको नको, तुमचं ठेवून या.
मग तुमच्याकडे आहे का?
आहे आहे,
एकच चादर आहे का दोन आहे?
देते मी तुम्हाला.
असं करता का?
हिनं काल टाकलं,
मग आता कुठे टाकू?
घरी नेऊन टाका.
बर घरी घेऊन जातो. मग आपण इथं वरती दोघं एका ठिकाणी झोपू ना.
अहो काय येडावले काय तुम्ही, भाव चालले?
अहो खाली झोप येणार नाही मला.
नका नका, एवढं घाबरायचं, आमच्या घरात काय भूत बीत नाही.
नाही मला कसं सवय बायकोला चिपकून झोपायची.
मग का मला चिपकता काय?
मग आता क पर्यायच नाही ना हो.
येडावले का भाऊजी तुम्ही?
मग आता कसं झोप नाही आली, मग
झोप नाही आले म्हणजे का तुम्ही आपण झोपायला आले काय?
झोपायला नाही आलो, फक्त भीती वाटते म्हणून फक्त आधार द्या मला, फक्त असं सांभाळा फक्त.
तुम्हाला काय आधार द्यायचा? एवढं मोठं आहे ना, आधार द्यायच्या सारखे काय? लहान लेकरू असं घेऊन झोपतो बाजूला.
मला लहान लेकरूच समजायचं ना.
हा येडवले तुम्ही.
अहो मी दिसायला मोठा आहे पण लहानच आहे अजून.
हा म्हणजे लहान लेकरा लहान लेकराला सोडायचं आणि तुम्हाला घ्यायचं, तुम्ही म्हणजे येडे चाळे करा रात्रीचे.
काहीच करणार नाही मी, काहीच नाही.
हा काय नाही करणार,
मला आता थोडं थापवायचं, मी गुपचूप झोपून घेईल
थापाड्यासारखे का तुम्ही? हा तुम्हाला थापडायचं,
थोडंसं झोपेपर्यंत. एकदा झोपलो ना,
माझ्या लेकराला काही थापडायचं तुम्हाला थापडू?
माय बायको रोज थापडते मला, झोप लागते.
आता येडगांडी
कोण काय बोलता तुम्ही?
ती तुमची बायको. हा मग काय जायचं नवऱ्याला सोडून?
मुला मुलासारखा जीव लावते ती.
तिला माहिती आहे ना थोडंसं तुम्ही मेंदूमध्ये कमी,
नाही हो, मेंदू आहे ना, असं काय करता? दोन मेंदू हा कमी असं.
अहो कमी आहे तुम्हाला, थोडं कमी आहे. हा ते डॉक्टरच्या गोळ्या चालू आहे ना, म्हणून ती तुम्हाला थापडून झोपवते.
घ्या सांभाळून आता आजची.
नाही हो भाऊजी, अडवले का तुम्ही?
अहो आजचीच रात्र आहे फक्त.
नाही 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 चालू पडा तुमच्या घरी. वा, ते तुमच्या बायकोला फोन करा, तिला फोन करा, बोलून घ्या.
हा नाही तर या चादरीत आपण दोघं झोपू नऊ.
अ ते तिकडे फेका बरं, फेका तिकडे.
हा अहो काही नाही त्याच्यात.
नका नका नका, ते आम्हाला ना.
चला हो
ओ फेका बरं तिकडे.
चला हो.
ओ भाऊजी तुम्ही अडवलं काय?
हा काय होतंय तुम्हाला?
काय होत नाही, तुम्ही माझ्या घरात आले वर तुम्हाला बळजबरी करू राहिले. माझ्या गोदडीत झोपा, माझ्या गोदडीत झोपा. काय तुमच्या गोदडीत झोपायला आमच्या काय गोदड्या खंडल्या काय?
मग तुमच्या गोदडीत झोपू.
नाही नाही, तुम्ही का माझा नवरा येईल मला चांगलं घराच्या बाहेर काढल.
मग आल्यावरती नाही, तुमचा नवरा आल्यावर दरवाजाचा आवाज तर येईल ना.
तुम्ही का मला हा येईल मानावर म्हणा या हा कसा का आला आपल्या घरामध्ये. आधी त्यांचं तुमचं पटत नाही. मानावर तर डायरेक्ट सांगितलं यांना दारामध्ये उभं करायचं नाही.
आता मग आता रात्र कुठं काढायची मी?
जा जा बाहेर झोपा, लोक येता जाता म्हणजे भीतीने वाटणार, वाट्यावर झोपा तुमच्यावाल्या.
नाही तर तुम्ही चाला ना माझ्या घरी.
नका नका, माझं घर एवढं चांगलं सोडून आणि तुमच्या देव घाणेरड्यामध्ये येऊ काय? तुमच्या बायकोला आवरायची तरी पद्धत आहे का? फक्त खायचं आणि हागायचं, घर गाणं बरं खराब.
मग तुम्ही येते नाही का?
नाही नाही, वा बरं तुम्ही लवकर, मला ना झोपायचं बाई. दो एक वाजला, रात्रीचे एक वाजता तुम्ही माझ्या घरातला दरवाजा खटखट. आता काय
हो झोप ये, हो झोप येणार नाही हो मला.
उचला नाही हातरून तुमचं वालं. येईल येईल.
मला असं बिलगून झोपायची सवय,
हा बिल्लू झोपायची सवय.
बिलगून बिलगून असं.
आता काय बिलगुल बुलगुल नका, जा यायलाच बिलगा.
याला याच्यात काय माझे
हा मग तुम्हाला माझ्या द्यायला तुमची बायको नाही तर माझ्याकडे आले का माझ्या द्यायला?
नाही हो, फक्त थोडा वेळ झोप लागली का मग सोडून द्या मला
हा सर सोडून द्या, तेच काम करते.
गोदडे.
मासवाल्यासारखा नवरा सोडते आणि तुम्हालाच धरते.
आयला काय करावं बा आता,
येडदड कुठून येतं काय माहिती आमच्या घरी. परत ते व्हायला निघालं त्याच्यामुळे आम्ही मुक्त आहे थोडं. बायको येडी नवरा येडा.
जाऊ मग.
निघा ना आता,
काय वहिनी तुम्हाला थोडी सुद्धा द्या येत नाही
झोप वाटलं तर इथं खाली झोपा.
खाली.
हा
तसं करू मग,
हा
तुम्ही वर मी खाली ना.
हा, पण रात्रीची वर नका येऊ.
मग तुम्ही खाली ना का येऊ मग? तुम्ही तुम्ही आल्या खाली मग
मी काला खाली येऊ?
मग तुम्हाला एकटं ब्याव नाही वाटत का?
मला नाही बेव वाटत.
हा जर आल्या तर मी जवळ झोपू देणार नाही बरं का.
नाही नाही, मला बेव नाही. हो झोपा, झोप वाटलं तर झोपा, नाही चालू चालू पडा.
हा माझ्याजवळ यायचं नाही.
तुमच्या जवळ कोण येणार आहे? तर माझ्या नवऱ्या जवळ नाही, तुमच्या जवळ कोण येणार आहे?
वा काही सांगतात तगडा माणूस पाहून येऊ शकता.
हा येऊ नका वर. हा काय ते तगडे.
झोपू का मग?
हा अर्धवट बेजाचं.
झोपा ना तुम्ही.
तुम्ही झोपा.
आभारी तुमचे, तुम्ही झोपायला चान्स दिला.
हा झोपा मग.
हा नवरा आला का तेवढं सांगा, मी मागच्या दारात पळून जाईल.
हम्म. आता काला खाली ना तुम्ही.
पण मग खाली जरी पाहिलं
आ त्यांना माहिती मा भाऊ थोडा मंदाडे घाबरत असेल.
बोलले ना, हम्म, तेवढा समजूतदार आहे नवरा.
हा तुमच्या आणि काय दोघं नवरा बायको येडे नदड शहाणे.
झोपा ना तुम्ही, जाऊ दे आता काय, आता झालो आम्ही मेंटल, काय करता, झोपा ना तुम्ही, आम्ही झोपतो.
तुम्ही झोपा ना,
आई
जागचूच झोपावं लागेल मला. याच दलिंद्र घरात येऊन पडलं आडवं.
झोपा झोपा.
बाई ग कसं आलं दलिंद्र घरामध्ये काय ना. हो
का हो?
काय अंगावर टाकवायले
अहो ते मच्छर दिसला मग तो मार मार नाही का?
काय नाही का आमच्याकडे मच्छर नाही. झोपा.
आईला बायको जो झोपायची सवय आहे, एकटी झोप लागत. येता खाली.